आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगाव साक्षर या शाळेमध्ये शिक्षक दिनानिमित्त स्वयंशासन दिन साजरा करण्यात आला. यामध्ये वर्ग तिसरा आणि वर्ग चौथा या विद्यार्थ्यांनी शिक्षकाची भूमिका साकारली आणि खरोखरच विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वतःच्या कल्पकतेनुसार आणि स्वतःच्या ज्ञानानुसार चांगल्या पद्धतीनं त्यांनी वर्ग पहिला, दुसरा या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम केलं. आदित्य हा विद्यार्थी आजचा मुख्याध्यापक होता आणि अतिशय सुंदर चांगल्या पद्धतीने त्या विद्यार्थ्यांनी काम केलं आणि बेरीज असेल, वजाबाकी असेल, एकांकी गुणाकार असेल किंवा अंक ओळख असेल, अशा छोट्या छोट्या गोष्टी या विद्यार्थ्यांनी आज शिकवण्याचं काम केलं. खरोखरच सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. एका छोट्याशा शाळेमध्ये असा छानसा उपक्रम विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून ओळखला जातो. धन्यवाद.